साप कोणता बघून आला. एवढ्या मैदानात कसा काय आला?
एवढ्या उंचीचा आहे, म्हणजे जाडीचा असेल. लांबी नसेल, लांबी नसेल.
बारीक बारीक आहे काय? कोणताही तुम्हाला नाही का ओळखला?
नाही, आम्ही बाहेर होतो.
नाही नाही, काळा कलर आहे जरा जरा. तुम्ही घ्या की काय, तुमचं नाही का तुमच्याकडे?
काय नाही लागत नाही त्याला.
हम्म, हे घ्या.
विशाल घेते.
ही काय ठेवायचं जागा आहे ही धर.
घे घे परदेशी घे.
तिथून दिसतोय काय साप?
नाही आला होता बाहेर बराच वेळा. बारका आहे ते. विशाल वरती पोत वर तुला वजाय ओढायचं नाही वर. वर दिसतंय काय?
ती बॅटरी घ्या वरती नाही तर.
ते कशाला
पळणार बरं का.
येऊ आहे.
एक पिशवी द्या.
बारकी पिशवी घ्या.
जाईल काय ह्याच्यात?
तिकडं झाले ते. दहा आहे ना?
हम्म.
पाटील साहेब कुठे गेले? तू तू मुलगा आहेस का त्यांचा?
दरवाजा उघडा.
धामीन आहे ना?
हम्म, धामणचं छोटं पिल्लू आहे.
हे ठेव.
त्याला बारकी पिशवी कशात घालणार आहेत? ती नाही पॅक करायला.
याच्यातच घालायचं. हे बी चावलं तर आतच जाणार.
इकडं धामण आहे हा, बिनविषारी साप आहे. छोटासा धामण आहे. जेवढा छोटा साप असतो तेवढा जास्त चावायला येतोय, त्याच्यामुळे त्याला पिशवी घेतलेली आहे मी. आणि हा काही विषारी नाही, जरी चावला तरी काही होत नाही, फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं चावला तरी. आणि हे लंगरपेठ येते आणि यांच्या त्यांनी साहित्य ठेवलेलं आहे तिथं, थोडंसं अशी जागा आहे, त्याच्यामुळे तो बाहेरून येऊन डायरेक्ट घरात जाऊनच बसलेला आहे. आणि जरा कुठेतरी सापाला थोडीशी आड म्हणजे हे झाली, लपायला जागा झाली तर एकाच ठिकाणी तो बसतोय. धामण आहे हा, मोठा धामण असतो ना त्याचं पिल्लू आहे हे छोटं. हा काही विषारी नाही, पण घरात आहे ना पकडणं गरजेचं आहे. याला काहीतरी बांधायला बांधायला त्या काहीतरी,
गेम ओव्हर.
वर.
चला निघूया आपण.
निघूया.
चला.
नाही तर राहू दे, याची गाठ बसती.
बस हो, हे राहू दे.
दिलीप दादा लय दंगा केला नाही.
आणि याला व्यवस्थित रेस्क्यू केलेल्या जंगलामध्ये याला रिलीज करणार.
हे लय दंगा म्हणजे.
आणि असा विषारी वगैरे साप मानवी व्यवस्थित आला किंवा कशामध्ये अडकला तरी मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि जरी चुकून चावला तरी एक विषारी सापांना अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर काही होत नाही. फक्त आपण वेळेत जाणं गरजेचं आहे. चावल्यानंतर लगेच मरते असं म्हणतात सगळे, पण लगेच नसते मरत, दोन तीन तास कालावधी असतो. फक्त आपण वेळेत जाऊन हॉस्पिटलमध्ये सरकारी फक्त त्याच्यावरती लस घेतली तर काही होत नाही. आणि बिनविषारी साप चावले तर काय म्हणजे फक्त भ्यायचं नाही, एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं. कारण का घ्यायचं, दातामध्ये त्याच्या बॅक्टेरिया असतात, उंदीर बेडूक पकडताना आपल्या शरीराला त्या सेफ्टीसाठी एक फक्त टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, बाकी त्याच्यात विष असते म्हणून नाही घ्यायचं. आणि हे लंगरपेठ येते, यांचं अभिनंदन की त्यांनी हा घरात होता साप बोलवून वाचवला त्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.